सरपंच श्री विजय खोडके झाले 14 महिन्यात गावातले नायक. माझं गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून सरपंच श्री विजय खोडके यांनी अवघ्या 14 महिन्यात आडका गावाचा कायापालट केला. शेतकरी, शेतमजूर व गावकऱ्यांना सोबत घेऊन विविध शासकीय योजना गावात राबवून गावकऱ्यांचे आरोग्य, स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा, वृक्षारोपण व अनेक गावाचे विकास कामे असो. रस्ते, नाल्या, ग्रामपंचायत परिसर, हनुमान मंदिर परिसर, स्मशानभूमी सौंदर्यीकरण, पांधन रस्ते असे विविध कामे काही कामे लोकवर्गणीतून सुद्धा गावकऱ्यांच्या सहकार्याने मार्गी लावले. शासनाच्या 25 ते 15 जनसुविधा 15 वित्त आयोग या योजनेअंतर्गत गावात जवळपास 60 लक्ष रुपयाचे कामे अवघ्या कमी दिवसात करण्याचे धाडस करून दाखवले. शेतात जाण्याकरिता पांधन रस्ते PM ग्राम सडक योजनेअंतर्गत आडका कुचाडी, आडका गारला या गावाला जोडणारे पांधन रस्त्यांचा शासन दरबारी पाठपुरावा करून शेतकऱ्यांचे शेतात येण्या जाण्याचे अडचणी दूर झाल्या. गावकऱ्यांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. खऱ्या अर्थाने जनतेने टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचे काम सरपंच यांनी करून दाखविले. तर बघूया एक छोटीशी मुलाखत.
माझं नाव विजय शंकरराव खोडके आहे. <clears throat> मी ग्रामपंचायत आडका येथील सरपंच आहे. मी 2022ला डिसेंबर महिन्यात माझी ग्रामपंचायत निवडणूक झाली. त्यामध्ये मला माझ्या गावकऱ्यांनी भरघोस वोटांनी मला निवडून दिलं आणि मी 10 जानेवारी 2023ला माझ्या ग्रामपंचायतचा पदभार मी स्वीकारला.
सर, तुम्ही त्या आडका गावातले जे सरपंच झाले सर, त्यानंतर तुम्ही कुठले कुठले विकास कामं मार्गी लावले?
मी विकास कामाचं म्हटलं म्हणजे मी जवळपास माझ्या इथे खूप माझ्या गावाला खूप काही समस्या होत्या मॅडम, आणि जनतेने जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो मी खऱ्या अर्थानं अजूनपर्यंत मी वेळ आहे, पण मी काही थोडेबहुत कामं मार्गी लावलेले आहे. जसे मी पांधन रस्त्याचे कामे असेल, गावातील आतील रस्ते असेल, नाल्यांचे कामं होते, पाण्याच्या काही समस्या होत्या, पाईपलाईन होत्या, आणखी हनुमान मंदिर परिसर असेल, ग्रामपंचायत परिसर असेल, बौद्धविहार परिसर असेल, असे भरपूरसे कामं मी माझ्या गावात केलेले आहे.
सर, मध्यंतरी अडका गावातलं आमचं पत्रकारांचं जे ते व्हिजिट झालेली होती सर, सर्वे झालेले होते, त्यामध्ये रेल्वेचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता सर, खूप मोठं. सर, रेल्वेचा प्रॉब्लेम झाल्यानंतर तिथे आम्ही आलो सर, तर तिथल्या लोकांनी, गावकऱ्यांनी म्हटलं की तुम्ही त्यांच्यासाठी नायक ठरले सर. त्यांनी असं का बरं म्हटलं, त्यासाठी तुम्ही नायक ठरले सर, त्या असं काय तुम्ही कामं केलेले आहे?
विषय असा आहे रेल्वेचा मॅडम, आमच्या नागपूर नागभीड नॅरोगेजचं जे रेल्वे होती आमची ते ब्रॉडगेज होत आहे आता. त्यामध्ये आपले जे ठेकेदार होते PV Venkatramaiah यांनी त्या आमच्या आडका गावातली शेती घेतली आणि तिथे जवळपास 70 फुटापर्यंत तो रेल्वेला लागणारा जो ट्रॅकला जो लागणारा मुरुम आहे तो तिथून काढून तो त्या ट्रॅकवर टाकलेला आहे आणि कुठलीही परमिशन न घेता काही न घेता सगळं अफरातफरीचं काम त्यांनी त्यावेळेस केलं आहे. त्याला लागून असलेले माझ्या शेतकरी, माझ्या गावचे जे शेतकरी आहे त्यांची शेती तिथे लागून होती. त्या शेती का झाली का त्या रेल्वे ट्रॅकच्या त्या गड्ड्यामध्ये ते शेती खचली, त्यामुळे त्या शेतकऱ्याचं पूर्ण शेती सातबारा फक्त 3 एकर शेती होती, पण त्याची हयातमध्ये फक्त 1 एकर शेती उरलेली होती, 2 एकर शेती ही स्पॉटहून गायब झाली होती. त्यासाठी मी माझ्या गावकऱ्याच्या, माझ्या ग्रामपंचायत सहमतीने, शेतकऱ्या सहमतीने पूर्ण आंदोलन केलं आम्ही. आणि आम्ही त्यावेळेस त्या नायडू जो आहे MD त्या कंपनीचा, त्यांना भेटून मी खूप मोठं आंदोलन केलं त्यावेळेस. आणि आपल्या लोकांचा, पत्रकार लोकांचा आम्हाला खूप सहभाग भेटला त्यावेळेस, माझ्या गावकरी लोकांचा खूप सहभाग भेटला. आम्ही त्या शेतकऱ्याला 10 लाख रुपये नुकसान भरपाई मागून दिली आणि जो त्यांनी ट्रॅक जो गड्डा केलेला होता तो त्यांनी आता बुजवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्याचं 2 वर्षाचं पूर्ण नुकसान त्यांनी 10 लाख रुपये दिलेलं आहे. पुन्हा 10 लाखाचा चेक दिलेला आहे त्यांना, तो अजून आणखी चेक क्लिअर व्हायचा आहे. आणि त्यामुळे मी शेतकऱ्यांना असं वाटलं, माझ्या गावकऱ्यांना असं वाटलं की माझ्या सरपंचांना आमच्या जीवासाठी, खरंच शेतकऱ्यासाठी त्यांनी जीवाची बाजी लावली, म्हणून त्यांनी तुम्हाला नायक हा शब्द वापरलेला आहे.
ग्रामीण भाग म्हटलं तर तिथे राहणारे शेतकरी, सर शेतकऱ्यांकडे तुम्ही कुठल्या पद्धतीने बघता?
मी पण एक शेतकरीच आहे आणि मी गरीब कुटुंबातला एक मुलगा आहे आणि शेतकऱ्याचं वेदना काय ते मला माहीत आहे, कारण मी शेतीच केली आणि मी आता पण शेती करतो मॅडम. विषय असा आहे का शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, शेतकरी हा कर्जात डुबलेला आहे. शेतकऱ्याकडे जेव्हा माल निघते त्यावेळेस मार्केटचे भाव एकदम पडून जाते आणि शेतकरी तो स्टॉक करू शकत नाही. शेतकरी स्टॉक करायला गेला त्याला मजुराचे, शेत्याचे पैसे द्यावे लागते आणि नंतर मग त्याला नाईलाजानं तो माल त्याला बाजारपेठेत नेऊन विकावा लागते आणि अशा भावात विकावं लागते की जी इच्छा नसताना सुद्धा त्यांना ते विकावं लागते. म्हणून शेतकरी आजच्या टायमात दुःखी आहे. मी सेवा सहकारी आडका अध्यक्ष आहे मॅडम. त्या माध्यमातून माझ्या आडका ग्रामपंचायत आमच्या सेवा सहकारी संस्थेचा प्लॉट आहे. मी येणाऱ्या काळात त्या प्लॉटवर शेतकऱ्यासाठी एक चांगलं गोडाऊन बांधणार आहोत आणि माझ्या सेवा सहकारीच्या माध्यमातून आम्ही माझ्या गावाजवळपास मी आता 35 ते 40% लोकांना शेतकरी शेतीसाठी लागणारे जे कर्ज आहे ते आम्ही आमच्या सेवा सहकारीमधून वाटप केलेलं आहे. येणाऱ्या काळात आम्ही शेतकऱ्यांना आणि तेही कर्ज आम्ही विना व्याजदरानं, म्हणजे शासनाचा जो आमच्या सेवा सहकारीमध्ये 3 लाखापर्यंत जे कर्ज घेतलं त्याला कुठलाही तुमचा व्याज लागणार नाही, फक्त तुम्ही 31 मार्चच्या पहिलं भरावं लागेल अशी अट आहे. त्यामुळे मी माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या गावातील शेतकऱ्यांना माझं ते गोडाऊन मी फ्रीमध्ये देणार आहोत सेवा सहकारीचं आणि शेतकऱ्यांना जे आमचं लागणारं कर्ज आहे ते आम्ही आमच्या सेवा सहकारीच्या माध्यमातून वाटणार आहोत.
तिथे जे तुमच्या गावात जे आहे सर, ग्रामीण भागात सर जिल्हा परिषदेची शाळा आहे, आजकाल आपण बघता सर, जिल्हा परिषदची शाळा भरपूर बंद झालेल्या आहे, त्यासाठी तुम्ही काय करता सर, काय केलेलं आहे सर तिथे?
मी शाळेचा विषय आहे, मी अवघ्या 14 महिन्यात जेव्हा निवडून आलो तेव्हापासून मी शाळेकडे माझं लक्ष आहे. कारण की शाळा म्हटलं म्हणजे बलाढ्य लोकांचे मुलं हे फक्त प्रायव्हेट शाळेमध्ये जाते आणि गोरगरिबाचे पोरं त्या जिल्हा परिषदमध्ये जाते. जिल्हा परिषद शाळेकडे दुर्लक्ष झालेलं आहे, शासनाचं पण दुर्लक्ष झालं आहे. पण मी माझ्या गावातल्या शाळेकडे, शिक्षकाकडे नियमित मी लक्ष ठेवतो. शाळेत मी हप्त्यातून एकदा व्हिजिट देतो आणि माझ्या गावातल्या शाळेची पटसंख्या सध्या मी आता वाढवलेली आहे. येणाऱ्या काळात मी शाळेसाठी माझ्या गावात इंग्लिश माध्यमात शिक्षण शाळेमध्ये कसं देता येईल जिल्हा परिषदमध्ये आणि माझ्या गावातले माझ्या गोरगरिबाचे मुलं कसे समोर भविष्यात जाणार आहे याच्याकडे माझं पूर्ण लक्ष आहे.
ग्रामीण भागात शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळे तिथे रोजगारची खूप कमी असते सर. सर, रोजगार म्हटलं तर तिथे फॅक्टरी वगैरे काहीच नाही आहे सर तुमच्या गावामध्ये. सर, रोजगारसाठी तुम्ही काय विकास कामं करणार आहात तिथे?
रोजगाराची समस्या तर ही पूर्ण भारत देशाला लागलेली कीड आहे मॅडम. त्याबद्दल तर आता विषय असा आहे का माझी जे ग्रामपंचायत एक छोटीशी ग्रामपंचायत आहे, माझ्या ग्रामपंचायतला उत्पन्न खूप कमी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता आमचा जो एरिया आहे, माझं गाव जे आहे सिटीला लागून आहे, येणाऱ्या काळात आमच्या इथे कुठल्या समजा कंपन्या आल्या तर मी त्या कंपन्याला कुठलीही NOC त्या पहिले मी त्यांच्यासोबत हेच ॲग्रीमेंट करणार आहो की माझ्या गावातल्या माझ्या गोरगरिबांच्या सुशिक्षित लोकांच्या हातांना काम मिळावं, मी हे येणाऱ्या काळात नक्कीच करणार आहो.
तुम्ही स्त्री सशक्तीकरणकडे कशा पद्धतीने बघता आणि त्यांचे कामं कशा पद्धतीने मार्गी लावाल?
माझ्या गावामध्ये जवळपास आता 11 बचत गट आहे आणि बचत गटा माध्यमातून मी येणाऱ्या काळामध्ये बचत गटाला कसा रोजगार मिळाला पाहिजे, बचत माझ्या गावातल्या महिला कशा समोर गेल्या पाहिजे, त्याकरता मी माझ्या म्हणजे एक कल्पना माझ्या विचारात की मी येणाऱ्या काळात आता बचत गटा माध्यमातून मी चक्कीची जी योजना शासनाची ती माझ्या गावात एक चक्की त्या बचत गटाला मी माझ्या ग्रामपंचायतचे काही वतीने मी देणार आहोत. येणाऱ्या काळात तेथून काही उदरनिर्वाह त्या महिला बचत गटाला भेटणार नाही, त्यांचं सक्षमीकरण त्यांना खूप मोठा त्यातून प्रॉफिट होईल असं मी काम माझ्या याच्यामध्ये आहे मॅडम.
सर, तुम्ही गावात स्वच्छता अभियान कशा पद्धतीने राबवतात?
स्वच्छता अभियानचा विषय असा आहे मॅडम, मी ज्या दिवशीपासून मी निवडून आलो ना आणि मला ग्रामपंचायतचे पदभार मला मिळाला त्या दिवशीपासून मी माझ्या ग्रामपंचायतचे कर्मचारी माझ्या गावातल्या प्रत्येक घरी जाऊन सकाळी ओला कचरा, सुका कचरा, पॉलिथिन आम्ही सगळे वेगवेगळी करून गावातील शुक्रवार आणि मंगळवार हे 2 दिवस आम्ही गावातील स्वच्छता पूर्ण झाडझूड करणे आणि घरून कचरा पूर्ण जमा करून आम्ही त्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने आम्ही ती लावण्याचं काम मी करत आहोत.
ग्रामीण भाग म्हटलं तर खूप म्हणजे पर्यावरण खूप छान असते सर तिथे.
स्वच्छ असते सर. त्यामध्ये सर जे वृक्षारोपणचे तुम्ही कशा पद्धतीने कामं करता?
मला पहिलेपासूनच वृक्षारोपणाची खूप मोठी आवड आहे मॅडम. आणि मी एक वर्षामध्ये माझ्या गावातले जसं मुख्य रस्ते आहे, आतमधले ग्रामपंचायत परिसर असेल, माझ्या गावातला स्मशानभूमी परिसर असेल आणि गावातील आतील कुठे घरे असेल तर मी झाडं मागच्या एक वर्षापासून मी ते वृक्षारोपणाचं काम करणार आहोत. आता पुन्हा ह्यावेळी आम्ही एक झुडपी जंगल म्हणून आहे, शासनाच्या काही योजना आहे, झुडपी जंगलमध्ये आपण झाडे लावायचे, आम्हाला पुन्हा बांबूची झाडे लावायची आहे. तर मी त्या माध्यमातून येणाऱ्या काळात जसं आता पावसाळा लागला त्यामध्ये आम्ही खूप मोठे वृक्ष लागवड आम्ही आपल्या गावातून करणार आहोत. मागच्या वर्षी माझा 20 जुलैला माझा वाढदिवस झाला, त्या वाढदिवसाच्या मी माझ्याकडून माझ्या गावात माझ्या गावकऱ्या सहकार्याने खूप मोठे आम्ही झाडंसुद्धा त्यावेळेस लावले आहे मॅडम.
सर, तुम्ही गावकऱ्यांना काय आव्हान द्याल?
मी माझ्या गावकऱ्यांना हेच माझं सांगणं आहे. माझे गावकरी पण माझ्या खूप मला एवढं सहकार्य करतात की मी त्यांचे उपकार भुलू शकत नाही. कारण की माझ्या गावात कुठलंही काम असलं, मी आता पाहिलं माझ्या गावकरीतले माझे उपसरपंच, माझ्या गावातले सगळे माझे सदस्य, एक माझे चांबारे काकाजी, मुरलीधर ठाकरे असे खूप माझे गावकरी आहे की ते माझ्यासाठी रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत मी पण जागतो, माझ्यासोबत पण जागून ते रात्री पाईपलाईन असो, कुठलाही प्रसंग असो, कुठलीही अडीअडचण असो, तर माझ्या गावातले एक 100 लोकं माझ्यासोबत पाठीशी रात्री बेरात्री मी एका शब्द फोन केला तर हाकेवर धावून येतात. मी त्यामुळे त्यांचे उपकार येणाऱ्या काळात मी कसे फेडणार आहो आणि मी माझ्या गावात येणाऱ्या कामात खूप काही असं करणार. शेतकऱ्यासाठी पांधन रस्ते, हर शेतकऱ्याला मी शेतीत जाण्याकरता रस्ते बनवून देण्याची माझी कल्पना शासनात मातोश्री पांधन योजनेच्या माध्यमातून आम्ही सगळ्या पांधन रस्त्याचे लिस्ट आम्ही शासन दरबारी पाठवलेले आहे. येणाऱ्या काळात आडका तितूर रस्ता, आडका कुचाडी रस्त्याचं आता काम चालू आहे, येणाऱ्या काळात आडका केम रस्ता, असे मी आडका टेंबसना पांधन रस्ता असे सगळे कामं मी शेतकऱ्याचे करणार आहोत.